नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील सिंगोणा या गावात, जिथे दीपक जनार्दन लिंगायत या तरुण आणि प्रगतशील शेतकऱ्याने केवळ सत्तर गुंठ्यात केळीची अत्यंत यशस्वी लागवड करून एक नवा आदर्श घालून दिला आहे.
आता सुरुवातीला आम्ही काय केलं पहा, समजा दरवर्षी पाऊस पडत नसतोय, त्याच्यामुळे आम्ही काय केलं की याच्या सोयाबीन आंतरपीक म्हणून सोयाबीन घेतली.
हं. हं.
सोयाबीन घेतली तर आम्हाला येणार जाणार ते क- कंपनीचे लोक म्हणणार की बाबा तुम्ही कशाला याच्या सोयाबीन पेरली, तुमचा फड काय एवढा बराबर नाही, तुम्ही काय तुमचा फडत नाही चांगला.
हं. हां. हां. हां.
तर नंतर मग ते आणि समजा सोयाबीन काढली आम्ही, याला दुहेरी समजा वखर केलं, बैलाचं वखर हाणलं दुहेरी.
हां. हां.
आणि नंतर मग जेव्हा ज्या टायमाला ते फेब्रुवारीमध्ये आले तर ते आम्हाला म्हणले तुम्ही ह्या फळाला कायच केले, तुम्ही वे- काय वेगळं तुम्ही काय केले, असं काय केलं या फळाला.
हं, हं, हं. वेगळं काय केलं? बर.
तिथून पुढं मग ते समजा येणं जाणं त्याच्या पंधरा दिवसाला सुरू झालं त्या लोकांचे.
त्या लोकांना.
मग फोटो काढून न्यायच्या, आमचे शूटिंग करून न्यायच्या, पुढं काय केलं तुम्ही, असं केलं तुम्ही, तसं केलं, ते आम्हाला विचारा सुरुवात झाली त्याची.
हां. हां, हां. पहिल्या वेळेला बघायला गेलं तर व्यापारी लोक यायचे, ते म्हणायचे काय हे केलायसा, आणि आता नंतर आश्चर्यचकित होऊन म्हणायला लागले की नेमकं काय केलायसा, एवढी चांगली बाग आलेली आहे. काय ती व्यापारी लोक काय म्हणायचे हो?
व्यापारी लोक म्हणायचे आता ही बाग अं, आम्हालाच द्या, आम्हालाच द्या, की याची क्वालिटी चांगली आहे, एक समान झाड आहेत आणि क- फणीची साईज, केळाची साईज पण चांगली आहे.
हं. हं. हं.
ट्रायल बेसिसवर ही लागवड त्यांनी केली होती, पण त्यांची मेहनत आणि कॅलस बायोटेकच्या दर्जेदार रोपांमुळे ही किमया त्यांनी साधली आहे. उत्पन्नात चमत्कारच घडवला आहे. सुरुवातीला फक्त दीड लाख खर्च आणि त्यातून मिळवले निव्वळ सात लाख रुपयांचे उत्पन्न. खरंच हे प्रत्येक शेतकऱ्यासाठी प्रेरणादायी आहे.
हे आम्ही म्हणजे कॅलेज बायोटेक कंपनीचे रोप निवडले.
हं.
अं, नंतर मग आम्ही अं, रान ज- सुद्धा चेक करून घेतले.
हं.
आणि नंतर पाच बाय पाचवर फुली काढली.
हं.
आणि नंतर मग रोप लावली.
हं.
नंतर त्याला होमिक एकोणीस एकोणीस, कार्बन डायऑक्साईड असे काही ड- दोन तीन ते ड्रिचिंग केल्या.
हं. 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 रोपं निवडताना तुम्ही अ, कॅलस बायोटेक ह्या कंपनीचीच का रोपं निवडलात?
की आम्हाला ते काळे साहेबांनी सांगितले होते की कॅलेज बायोटेकचे रोप म्हणजे एकदम या- याच्या ज्याच्यापेक्षा चांगले आहेत, म्हणून आम्ही हे रोपं निवडले.
हं. हं. रोपं निवडल्यानंतर अनुभव काय आला तुम्हाला?
अनुभव आला की समजा याची हाईट चांगली झाली आणि याचा बुंदा बी चांगला आहे आणि घडं दुसऱ्या याच्यापेक्षा खूप मोठे घडे त्याचे आणि याची वादी बी चांगली आहे.
हं. हं. हं, हं, हं. हं.
आणि याला अं, व्यापारी म्हणजे चार व्यापारी येऊन बघायला लागलेत की फळ म्हणजे इतक्या पंचकृषीमध्ये नंबर एक फळ आहे म्हणे ह्यो.
हं. हं, हं, हं.
कॅलस बायोटेकच्या रोपांचं हे केळीचं झाड ना वाकतं ना तुटतं. ऊन, पाऊस, वारा, वादळ काहीही असो, पस्तीस ते चाळीस किलोचे घड केळी सहज झेलते.
हा, ह्या घडाच्या वादीविषयी मला जरा माहिती सांगा.
जशी वरची साईज आहे तशीच खालची साईज आहे.
हं. हं.
हे कॅलस बायोटेक कंपनीचे रोप असेच अं, वादी पडत यायची आणि एक समान घड राहते, एक समान वादी बी राहते.
हं. हं. हं.
जी ब- वरची वादी आहे तीच खालची वादी राहते आणि हे झाड बी एक समान राहतं.
हं, हं, हं.
याची हाईट जवळपास दहा फुटाच्या वरच होती.
हं.
आणि पोंदा पण मोठा होतो आणि हे झाड एक निब्बर राहते, ते वाकत नाहीत.
हम्म.
हेच आहे दीपक रावांच्या यशामागचं गुपित आणि कॅलस बायोटेकच्या दर्जेदार रोपांची किमया. चला तर मग जाणून घेऊया या यशोगाथेची सखोल माहिती.
दर्शक हो नमस्कार, कृषी संवाद या आपल्या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बघायला गेलं तर मी जालना जिल्ह्यामध्ये आहे. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील सिंगोना या गावामध्ये आहे. या गावातील एक प्रगतशील शेतकरी दीपक जनार्दन लिंगायत यांच्या आपण आता प्लॉटवरती आहे. जवळपास माझ्या मागे जर का बघितलात तर सत्तर गुंठे, दहा एकर पैकी जवळपास यांनी सत्तर गुंठ्यामध्ये केळीची लागवड केली होती. ट्रायल बेसिसवरती लागवड केली होती. मगाशी यांच्यासोबत बोलताना त्यांनी मला एक सांगितलं की आमचे वडील वगैरे केळी करत होते, पण आम्ही जरा वेगळ्या शेतीकडे वळालो आणि परत वडिलांनी ज्या पद्धतीने केळीला सुरुवात केली होती त्या पद्धतीने सुद्धा आम्ही केळीच्या लागवडीकडे वळालो. आणि ह्या केळीच्या लागवडीतून त्यांनी कशा पद्धतीनं त्यांना उत्पन्न मिळालेलं आहे, रोपं कोणती निवडलेली आहेत, कसं नियोजन केलेलं आहे आणि एकंदरीत ही जर का बाग बघता, बागेची संपूर्ण जी काही घड बघता एक गोष्ट लक्षात येते की यासारखी बाग ह्या पंचकृषीमध्ये सुद्धा बघायला मिळणार नाही. तर दीपकराव असतील, त्यांचे वडील असतील, त्यांच्यासोबत आपण कृषी संवाद या चॅनेलच्या माध्यमातून आता आपण संवाद साधणार आहे. कशा पद्धतीनं त्यांनी ही बाग केलेली आहे या संदर्भात एकूण एक माहिती जाणून घेणार आहे. पहिल्यांदा तुमचं कृषी संवाद या चॅनेलमध्ये स्वागत आहे. मला सांगा की तुम्ही जसं मगाशी सांगितलं की पाच वर्षापूर्वी आम्ही ठर म्हणजे केळी करत होतो पाच दहा वर्षापूर्वी, आता केळीकडे वळायचा जो काही निर्णय आहे तो कसा काय घेतला, काय घेतला?
ते आता हे असं शेतकऱ्याचं पाहून अं, मालाला भाव चांगला आहे, बाकीच्या मालाला भाव नाही, मग याच्यातून काही चार पैसे मिळतील त्या उद्देशाने आम्ही केळीकडे वळालेलो आहे.
हा, बरोबर बरोबर.
हा. पुन्हा व्यापारी जाग्यावर येते माल न्यायला.
हा,
हे बाकीच्या पिकाला आम्हाला माल नेऊन घालावा लागतो, त्यात पैसे कमी मिळतात, याच्यात पैसे थोडे जास्त मिळतात.
बरोबर बरोबर. खरं बघायला गेलं तर आम्ही विविध शेतकऱ्यांच्या बांधावरती जातोय, त्यांची यशोगाथा आहे ती आपल्या शेतकरी मित्रांच्या पर्यंत पोहोचवत असतोय. साहेब, आपल्या बागेत आल्यानंतर एक समाधान जे म्हणतोय आपण, केळ बघितल्यावरती, घड बघितल्यावरती, बुंदा बघितल्यावरती आणि याची जी काय आहे ती वादी बघितल्यावरती एक समाधान पाहिजे शेतकऱ्याला असेल किंवा आम्ही व्हिडिओ करत असताना सुद्धा चांगली बाग कशी मिळवता येईल, चांगली बाग कशी बघता येईल ह्या गोष्टी बघत असतोय. तुमची ही बाग बघित बघत असताना एक समाधान मिळते. बाग तयार करताना नियोजन कशा पद्धतीने लावलं जरा सांगा ना.
हे आम्ही म्हणजे कॅलेज बायोटेक कंपनीचे रोप निवडले.
हम्म
अं, नंतर मग आम्ही अं, अं, रान सुद्धा चेक करून घेतले.
हम्म
आणि नंतर पाच बाय पाचवर फुली काढली.
हम्म
आणि नंतर मग रोप लावली.
हम्म
नंतर त्याला होमिक एकोणीस एकोणीस, कार्बन डायऑक्साईड असे काही ड- दोन तीन ते ड्रिचिंग केल्या.
हम्म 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 रोप रोप निवडताना तुम्ही कॅलस बायोटेक ह्या कंपनीचीच का रोप निवडलात?
अं, नंतर की आम्हाला ते काळे साहेबांनी सांगितले होते की कॅलेज बायोटेकचे रोप म्हणजे एकदम या- याच्या ज्याच्यापेक्षा चांगले आहेत म्हणून आम्ही हे रोपं निवडले.
हम्म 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 बर, रोपं निवडल्यानंतर अनुभव काय आला तुम्हाला?
हा, अनुभव आला की समजा याची हाईट चांगली झाली आणि याचा बुंदा बी चांगला आहे आणि घड दुसऱ्या याच्यापेक्षा खूप मोठे घडे त्याचे आणि याची वादी बी चांगली आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि याला अं, व्यापारी म्हणजे चार व्यापारी येऊन बघायला लागलेत की फळ म्हणजे इतक्या पंचकृषीमध्ये नंबर एक फळ आहे म्हणे ह्यो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे कॅलस कंपनीचेच रोप लावावेत.
हम्म. आता माझ्या समोर इथं सुद्धा हा घड आहे, या हा सुद्धा घड आहे.
हा,
ह्या घडाकडे बघताना तुम्ही काय सांगाल, म्हणजे घडाचं वैशिष्ट्य काय आहे, काय जरा दाखवा ना आम्हाला.
घड म्हणजे हे अ, सुरुवातीचं जी फ फणी आहे ती खाली बुडापर्यंत सारखीच वादी आहे, म्हणून याला एक्सपोर्टला सुद्धा हे माल जाऊ शकतोय.
हम्म. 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 हम्म.
पण आपली जर रस्ता नसल्यामुळे एक्सपोर्ट माल झाला नाही आपला, आता हे माल पूर्ण एक्सपोर्ट झाला असता.
बर बर, मग तुम्ही हा माल आता कशा पद्धतीने देणार आहेत, कुणाला देणार?
आम्ही मग आता हे समजा व्यापाऱ्याला गुत्ताच म्हणून दिला आम्ही आता हे.
बर बर
पण आता समजा आमच्यामुळे रस्ता नसल्यामुळं इथं समजा एक्सपोर्ट न झाल्यामुळे कमी भावात माल गेला आहे.
बर. एक्सपोर्ट साठी जर का हा माल गेला असता, साधारणतः ह्या प्रत्येक घडाचं जर का वजन आपण बघितलात पस्तीस ते चाळीस किलो प्रति घडाचं वजन आहे.
तर वजन आहे. हो,
सत्तर गुंठ्यामध्ये जवळपास यांनी पाच बाय पाच ला लागण केलेले आहे आणि अडीच हजार जवळपास झाडं कॅलस बायोटेक या कंपनीची यांनी लावलेली आहेत. एकंदरीत जर का बघता पस्तीस किलो आपण नाही पकडलं तरी तीस किलो पकडलं, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे अडीच हजार झाडं, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर जवळपास नाही म्हटलात कमीत कमी जरी पकडलं तरी पंच्याहत्तर टनाच्या आसपास सत्तर गुंठ्यामध्ये जो काही माल आहे तो यांनी काढलेला आहे. लिंगायत साहेब, मला अजून एक सांगा की एकंदरीत ही जी काही घड आहे ही तुम्हाला समाधान आहे का, की काय वाटते?
आम्हाला समाधान आहे, शंभर टक्के समाधान आहे की सुरुवातीची जी फणी ती बुडाची सुद्धा सारखीच फणी आहे.
हम्म. हम्म.
याच्यामुळे याचं पुन्हा वजन जे तीस ते पस्तीस किलो.
व्यापारी ज्या वेळेला बागेवरती आला, व्यापारी काय म्हणला हो?
व्यापारी म्हणला असा फडच नाही कुठं इतक्या एरिया पंचकृषीमध्ये.
हा, हा.
त्याच्यानं त्यांनी ते जवळपास तीन ते चार चक्रा मारल्या.
हा.
शेवट आम्हाला समजलं नाही समजा याच्यात की मार्केटिंग काय चाललंय काय, म्हणून आम्ही समजा साडेआठ लाख रुपयाला गुत्ताच दिला.
हा, हा, हा.
त्याच्यामुळे आमचा थोडा माल कमी केला ह्यो.
म्हणजे आता सध्याचा रेट म्हणजे तुमचा जवळपास नाही म्हणलात पंच्याहत्तर टन माल जरी का गेला असला तरी तुम्ही ह्यो सगळा माल आहे तो साडेआठ लाखाला देऊन ठेवलेला आहे.
हो, साडेआठ लाखाला देऊन टाकला.
बर बर बर,
हो, तर आम्हाला समजायचं निम्माच फायदा भेटला, निम्मा व्यापाऱ्याला भेटणार.
बरोबर आहे.
हो,
जवळपास नाही म्हटलं तरी पंधरा ते अठरा लाखाचं उत्पन्न जे आहे ते यांनी या बागेतून काढलेलं आहे. पण काही महिन्यांच्या पूर्वी हा ही जी काही बाग आहे ही येथील लोकल व्यापाऱ्याला यांनी गुत्ता पद्धतीने देऊन ठेवलेली आहे. जवळपास साडेआठ लाखाला यांनी ही बाग दिलेली आहे. मात्र जर का हा माल एक्सपोर्टला जर त्या व्यापाऱ्याने पाठवला तर साधारणतः बावीस लाख पन्नास हजार रुपये, तीस रुपये जरी आपण हिशोब पकडला तर बावीस लाख पन्नास हजार रुपये ह्या एकंदरीत बागेतून उत्पन्न मिळू शकतं. आणि व्यापाऱ्याला एक्सपोर्टसाठी नाही गेला, रेग्युलर जरी गेला तरी वीस रुपयांनी जरी आपण पकडलं तरी किमान पंधरा लाख रुपयांच्या खाली उत्पन्न येणार नाही अशा पद्धतीची ही बाग आहे. बरं, एकंदरीत आता मला बागेविषयी सांगा, कशा पद्धतीची लागण ठेवलेली आहे? पाच बाय पाच वरती आपण लागण करण्यामागची कारण आहेत. जर का दोन्ही रोपाच्या विषयी जर का बोलायचं झालं तर दोन्ही बाजून आपण पाणी दिलेलं आहे. पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने ठेवला त्याच्याबद्दल सांगा.
पाण्याचं नियोजन आम्ही म्हणजे ठिबक जे केलेलं आहे का ते लायटर डबल आथरलेलं आहे.
हा. हम्म.
तर समजा जी जो एक हजार झाडाला डबल आथरलेलं आहे आणि दोन हजार झाडाला सिंगल आथरलेलं आहे, तर त्याचा आणि याचा जवळपास डबलचा फरक वाटायला आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
फक्त ठिबकमुळे झालं समजा सगळे, ठिबकमुळे झाला.
ठिबकमुळे झालेलं आहे. बरं, तुम्ही मगाशी मला बोलताना सांगितलात की सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला ह्या बागेत आपण आंतरपीक सोयाबीनचं घेतलं होतं, ती तो जो प्रसंग होता तो सांगा ना.
हा सोयाबीनचा आंतरपीक केलं. आता सुरुवातीला आम्ही काय केलं पहा, समजा दरवर्षी पाऊस पडत नसतोय, त्याच्यामुळे आम्ही काय केलं की याच्या सोयाबीन आंतरपीक म्हणून सोयाबीन घेतली.
हम्म. हम्म.
सोयाबीन घेतली तर आम्हाला येणार जाणार ते कंपनीचे लोक म्हणणार की बाबा तुम्ही कशाला याच्या सोयाबीन पेरली, तुमचा फड काय एवढा बराबर नाही, तुम्ही काय तुमचा फडत नाही चांगला.
हम्म. हा. हा. हा.
तर नंतर मग ते आणि समजा सोयाबीन काढली आम्ही, याला दुहेरी समजा वखर केलं, बैलाचं वखर हाणलं दुहेरी.
हा. हा.
आणि नंतर मग जेव्हा ज्या टायमाला ते फेब्रुवारीमध्ये आले तर ते आम्हाला म्हणले तुम्ही ह्या फळाला कायच केले, तुम्ही वे काय वेगळं तुम्ही काय केले, असं काय केलं या फळाला.
हम्म, हम्म, हम्म. वेगळं काय केलं? बर.
तिथून पुढं मग ते समजा येणं जाणं त्याच्या पंधरा दिवसाला सुरू झालं त्या लोकांचे.
त्या लोकांना.
मग फोटो काढून न्यायच्या, आमचे शूटिंग करून न्यायच्या, पुढं काय केलं तुम्ही, असं केलं तुम्ही, तसं केलं, ते आम्हाला विचारा सुरुवात झाली त्याची.
हा. हा, हा. पहिल्या वेळेला बघायला गेलं तर व्यापारी लोक यायचे, ते म्हणायचे काय हे केलायसा, आणि आता नंतर आश्चर्यचकित होऊन म्हणायला लागले की नेमकं काय केलायसा, एवढी चांगली बाग आलेली आहे. काय ती व्यापारी लोक काय म्हणायचे हो?
व्यापारी लोक म्हणायचे आता ही बाग अं, आम्हालाच द्या आम्हालाच द्या की याची क्वालिटी चांगली आहे, एक समान झाड आहेत आणि क- फणीची साईज केळाची साईज पण चांगली आहे, वादी लांब आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि
आता मला सांगा, ही तुमची लागण किती तारखेची आहे?
पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्टला लागण केलेली आहे. आता बघायला गेलं तर हा श्रावण महिना आहे.
हा,
ह्या जवळपास अकरा महिन्यामध्ये रोपं आलेली आहेत. एक समान रोप येतं का हो?
एक समान रोप हा समजे संगत येण झालेली आहे सर्व रोपाची.
हम्म. हम्म.
आणि थोडीफार आमच्याकडून तूट झाली सोयाबीन आंतरपीक घेतल्यामुळे तर ते काही झाडं छोटालेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर जे कॅलस बायोटेक कंपनीचे रोप आहेत हे सर्व एक समान आहेत आणि समदे यायला सोबतच येईन झालेली.
हम्म. हम्म. येन येन होती ती कशा पद्धतीने होती?
समधी समान सारखी समधी एक आठ दिवसात पूर्ण झाड येणार.
हम्म, हम्म. हम्म. त्याचा फायदा काय हो?
त्याचा फायदा म्हणजे नंतर बाग समधी संगत जाणार आणि नंतर तुम्हाला जर दुसरी खुटी धरायची असेल बागाची तर ती नंतर तुम्ही धरू शकता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, आता मला सांगा की तुम्ही मला म्हटलात की आम्ही नियोजन जे काही ठेवलं त्या नियोजनामुळे आमची ही बाग एवढ्या चांगल्या पद्धतीने यशस्वी झाली.
हा.
तुमचं वर्षभराचं नियोजन काय होतं? पंधरा ऑगस्टला तुम्ही लागण केलात, तिथून पुढचं वर्षभराचं नियोजन म्हणजे खत कशा पद्धतीने दिलात, पाणी कशा पद्धतीने दिलात, त्याच्यातील अंतर काय होतं, या सगळ्याची मला सविस्तर माहिती द्या.
हा, लागण पंधरा ऑगस्टला केलेली आम्ही आणि सोयाबीन अगोदरच पेरली होती त्याच्यात.
हम्म. हम्म.
आणि नंतर आम्ही सोयाबीन मध्ये पंधरा ऑगस्टला केळी लावल्या आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्याला ड्रिचिंग केल्या दोन, हुमिक एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट, अमिनो ऍसिड आणि पोंगा भरणी पण केली ती दोन वेळेस, इसाबियन, पोटॅश आणि पुन्हा कॅल्शियम मायक्रोन्यूटनची एक अ, दोनदा पोंगा भरणी केली ती.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
आणि नंतर सोयाबीन निघल्याच्या नंतर आम्ही पहिला बेसल डोस केला त्याला, डीएपी दोन बॅग, एक बॅग पोटॅश आणि एक बॅग युरिया पहिला डोस.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि नंतर त्याच्यानंतर वीस दिवसाला पुन्हा दुसरा डोस दिलता आम्ही, दोन बॅग पोटॅश, दोन बॅग डीएपी, एक बॅग युरिया.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर किट भरल्या होत्या मायक्रोन्यूटनच्या दोन पन्नास पन्नास किलोच्या.
हम्म. हम्म. हा.
आणि नंतर पुन्हा तिसरा डोस दोन पोटॅश, दोन डीएपी आणि एक युरिया, असे तीन डोस दिले ते आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर मग तीन डोस दिल्याच्या नंतर अं, मग ड्रीप मधून खतं दिले ते, नुसतं पोटॅश आणि थोडाफार युरिया द्यायचो.
हम्म. हम्म.
अं, मग सारखं पंधरा पंधरा दिवसाला पोटॅश सुरू ठेवलं आम्ही.
बर. आणि शेवटच्या टप्प्यात जो बंच स्प्रे आपण केले होते ते किती वेळ केले होते, कसं केलं होतं?
अं, दोन वेळेस केले बंच वादीसाठी, ल- वादी लांबायसाठी दोन स्प्रे केले ते आम्ही.
बर.
हा, एक अं, ते पोटॅश दिलं तर त्यांनी फवारण्यासाठी झिरो झिरो पन्नास आणि आपलं आयरस आणि त्यासोबत स्टिकर दिलं तर टाकायला.
हा. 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 या जरा मला घडा घड दाखवा या तुमचे जे काही हे आहेत. आता ह्या घडाविषयी आपण बोलूयात. ह्या घडाच्या वादीविषयी जरा आम्हाला माहिती सांगा.
जशी वरची साईज आहे तशीच खालची साईज आहे.
हम्म. हम्म.
हे कॅलस बायोटेक कंपनीचे रोप अशीच अं, वादी पडत यायची आणि एक समान घड राहते, एक समान वादी बी राहते.
हम्म. हम्म. हम्म.
जी ब- वरची वादी आहे तीच खालची वादी राहते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे झाड बी एक समान राहतं, याची हाईट जवळपास दहा फुटाच्या वरच होती आणि पोंदा पण मोठा होतो आणि हे झाड एक निब्बर राहते, ते वाकत नाहीत.
हम्म. हम्म. बर साहेब, हे सगळं आहे. एकंदरीत तुमचा वर्षभरामध्ये ह्याच्यासाठी आलेला जो काही खर्च आहे त्याचा काही हिशोब वगैरे काढला का हो?
अं, हिशेब काढायला आहे ना.
बर.
अं,
साधारणतः सत्तर गुंठ्यामध्ये तुम्ही आता ही केळीची लागवड केलेली आहे, याच्यासाठी आलेला खर्च किती आहे? हम्म.
हे रोप आम्ही कॅलस बायोटेक कंपनीकडून घेतलेले आहेत.
हम्म.
तर हे रोप आम्ही ते- तीन हजार घेतले होते.
हम्म.
तर
बाकी खतांचा आणि इतर खर्च किती आला
आम्हाला पूर्ण खर्च आजपर्यंतचा दीड लाख रुपये खर्च आलेला आहे समजा याच्यासाठी.
सगळ्या ह्याच्यासाठी? बर.
हो.
म्हणजे तुमचं जर का निव्वळ उत्पन्न जर का ह्या सत्तर गुंठ्यामध्ये बघितलं तरी सात लाखाचं निव्वळ उत्पन्न मिळालं म्हणायला काही हरकत नाही.
हा हा, सात लाख रुपये.
खरं बघायला गेलं तर हे उत्पन्न जे आहे ते साधारणतः यांचं पंधरा लाखापर्यंत गेलं असतं, पण त्या त्या वेळेला घेतलेला एक निर्णय असतो. गुत्ता पद्धतीनं ह्या भागामध्ये बाग देण्याची एक पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने व्यापारी बागेवरती येतो, बाग कशा पद्धतीने आहे बघतो, पुढच्या एक महिन्या दोन महिन्यानंतर बाग किती येईल ह्याचा एक अंदाज लावतो आणि डायरेक्ट व्यापाऱ्याला ऑफ शेतकऱ्याला ऑफर देतो की ही बाग तुमची जी आहे ही सात लाखाला, ही आठ लाखाला, ही दहा लाखाला जी काय असेल तेवढ्याला मी ती बाग उचलतो आणि घेऊन जातो. अशा पद्धतीने गुत्ता ठरतो, थोडीफार काय ऍडव्हान्स दिली जाते. एकंदरीत आता मला साहेब तुम्ही सांगा, ह्या झाडाचा बुंदा कसा आहे त्याच्याबद्दल सांगा. या
हे झाडाचा बुंदा बघा आणि याचा याचा घड बी बघा कसं आहे, म्हणजे बुंदे बी सारखे आणि घड बी सारखाचे, सरसकट सारखाचे बघा तुम्ही.
बर. हा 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 हा
आणि पुन्हा आता समजा या परी जर आले तर पुन्हा चार चार वेळेस चक्रा मारतात की असा परतूर तालुक्यामध्ये फडत नाही, ते म्हणते परतूर तालुक्यामध्ये फडत नाही असा.
हा हा काय म्हणते ती? हा
तर आम्ही तर बघितलाच नाही, पण ते कंपनी लोक जे व्हिजिटला येतात का त्यांनी आम्हाला सांगितलं, म्हणले परतूर तालुक्यामध्ये असा फडत नाही कुठंच.
हा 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 हा
त्या त्यांनी सांगितलं आम्हाला, म्हणजे आम्ही तर कुठं बघितलंच नाही समजा, पण त्यांनी सांगितलं आम्हाला, म्हणले परतूर तालुक्यामध्ये फडत गुत्ता देऊन जर आमच्याकडून चूक झाली, नसता गुत्ता जर द्यायला तर हे पंधरा लाखाचा फड होता आहे.
बर. हा गुत्ता गुत्ता देऊन जरा चूक झाली, हा बरोबर.
हो,
बर, काय शेतकऱ्यांना सल्ला काय द्याल एकंदरीत बघायला गेले तर, रोपांच्या विषयी असेल, झाडांच्या विषयी असेल, काय?
आम्ही सत शेतकऱ्याला असा सल्ला देणार की कॅल्सी बायोटेक कंपनीचेच रोपे लावावेत, की ह्या याच्यापेक्षा याचे सुधारित रोपे आणि याची हाईट चांगली, बुंदा चांगला आहे, घड चांगला आहे, वादी चांगली आहे.
हम्म हम्म आता तुमचं पुढचं नियोजन काय? आता तुम्ही हे सत्तर गुंठ्यात लावला होता, पुढचं नियोजन काय ठेवले?
पुढचं येऊन आम्ही हेच कॅल्सी बायोटेकचेच रोप लावणार आम्ही, आणि बाकी शेतकऱ्याला सांगणार की हेच रोप लावा म्हणून तुम्ही.
हा किती किती एकर मध्ये लावणार आहे आता
आम्ही आता अडीच एकरमध्ये लावणार आहेत, पाच हजार झाड लावणार, नवीन लावणार.
नवीन? हो साहेब नमस्कार, काय सांगाल आता पुढचं नियोजन कसं कसं काय काय आहे तुमचं?
नमस्कार. पुढचं नियोजन आम्हाला आता अं, नंतर मार्च मध्ये पाच हजार लावायचे.
हम्म मार्च मध्ये.
हा, मार्च मध्ये.
बर
आणि केळी हे बाय कॅलस बायोटेकच्याच लावणार आहेत आम्ही.
बर, त्याच्या मागचं कारण काय?
हा, याचे झाडं एक समान आहेत, येन सर्व स- संघच होती आणि वादी चांगली आहे, घडाची साईज चांगली आहे आणि घड येतानीच त्याला सोळा सतरा फाण्या पडतात आणि मग व्यापाऱ्याची मागणी जास्त यालाच आहे वादी असल्यामुळं.
हम्म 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 हम्म. एकंदरीत बघायला गेलं तर आपण जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील सिंगोना या गावातील शेतकऱ्यांच्या समवेत चर्चा केलेली आहे. त्यांची जी काही यशोगाथा आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्या पोहोचवलेली आहे. खरं बघायला गेलं तर शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त फायदा मिळावा, शेतकऱ्यांना माहिती चांगल्या पद्धतीची मिळावी, हा कुठेतरी उद्देश घेऊन कृषी संवाद या चॅनेलच्या माध्यमातून आपण आपल्यापर्यंत असे हे शेतकऱ्याचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत असतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. त्याच व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कृषी संवाद चॅनेलसाठी कॅमेरामन सचिन वरेकर यांच्यासह मी अभिजित, धन्यवाद.